आता घेऊयात महत्त्वाच्या TOP ten राजकीय घडामोडींचा वेगवान आढावा. सुरुवात करणार आहोत priyanka gandhi यांच्या बातमीनं. congress च्या सरचिटणीस आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या प्रभावी priyanka gandhi यांनी निवडणुकीच्या मैदानात आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. उत्तर प्रदेशच्या आपल्या पक्ष कार्यालयात प्रियंका यांनी तब्बल सोळा तासांची marathon बैठक घेत आगामी लोकसभा निवडणुकीबाबत आढावा घेतलाय. lucknow मध्ये congress कमिटीची बैठक झाली आणि बैठकीनंतर आपण congress कडून खूप काही शिकत असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
बहुत अच्छा लग रहा है और बहुत समय तक मेरा इंतजार किया, उनके लिए बहुत बहुत धन्यवाद उसके लिए। और उनसे बहुत सीखने को मिल रहा है संगठन के बारे में, उनके क्षेत्र में संगठन कैसा है, डिस्ट्रिक्ट की कमेटियां कैसी हैं, ब्लॉक की कमेटियां कैसी हैं, सब जानकारी मैं ले रही हूँ। ये चीज़ें चलती रहेंगी, ये चीज़ें चलती रहेंगी। मैं अपना काम कर रही हूँ। ठीक है भैया जी। बिल्कुल नहीं, मैं काम कर रही हूँ अपना, मेरे काम के लिए
राफेल विमान करारावरून congress अध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यावर पुन्हा एकदा चौफेर हल्ला चढवला. narendra modi हे भ्रष्ट व्यक्ती असून अनिल अंबानी यांना गोपनीय माहिती देऊन त्यांना गोपनीयतेच्या कायद्याचा भंग केला आहे. त्यांनी या त्यासाठी त्यांच्यावर खटला चालवून त्यांना तुरुंगात डांबलं पाहिजे असं राहुल गांधींनी म्हटलंय.
There is going to be no doubt, no doubt in anybody's mind that the Prime Minister is a corrupt man and उन्होंने अनिल अंबानी की मदद की. मतलब इससे इससे और क्लियर क्या हो सकता है भाई? अनिल अंबानी जी कह रहे हैं कि मैं डिफेंस, मुझे मालूम है क्या होने वाला है, मुझे क्लियरली मालूम है.
दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षाचा CAGचा अहवाल आज समोर येईल. दरम्यान या अहवालातून धक्कादायक माहिती समोर येणार आहे. मात्र त्याआधीच एक ब्रेकिंग बातमी सामच्या हाती लागली आहे. या अहवालात मोदी सरकारच्या अर्थ मंत्रालयासंदर्भात धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. मोदी सरकारनं संसदेची परवानगी न घेता तब्बल एक हजार एकशे सत्तावन्न कोटी रुपये खर्च केल्याचं CAGच्या अहवालातून उघड झालंय. CAGच्या अहवालात अर्थ मंत्रालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. सोळाव्या लोकसभेचा आज निरोपाचा दिवस आहे. आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वीचा लोकसभेतला हा अखेरचा दिवस असल्यानं विद्यमान खासदारांना लोकसभेत प्रवेश करण्याची आज अंतिम संधी आहे आणि अर्थातच यानंतर त्यांना निवडणुकीतील विजयानंतरच पुन्हा लोकसभेत प्रवेश करता येणार आहे. तर आज राज्यसभेमध्ये पंतप्रधान narendra modi यांचं भाषण होणार आहे. आज दिल्लीत मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल मोदी सरकार विरोधात आंदोलन करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनात पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जीही सहभागी होणार आहेत. दरम्यान ममता दिल्लीत येण्याआधी युथ फॉर डेमोक्रेसीकडून ममता यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं गेलंय. जंतर मंतर रोडवर लावण्यात आलेल्या पोस्टरमधून ममता यांना टोला लगावण्यात आलाय.
भाजपसोबत युती करताना शिवसेना मोठ्या भावाचा मान मिळवण्यासाठी आग्रही आहे. तो मान मिळाला तरच युतीत राहू अशी भूमिका उद्धव ठाकरेंपासून सर्वांनीच वेळोवेळी बोलून दाखवली आहे. असं असतानाही आज सेनेच्या मुखपत्रातून घेतलेल्या भूमिकेनं संभ्रम निर्माण झालाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी congress राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका केली. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसमध्ये असलेले अनेक जण भाजपात असून congress हा रिकामा पक्ष असल्याची टीका devendra fadnavis यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आतापर्यंत सर्वाधिक सात ते आठ खासदार निवडून आलेत, मात्र तरीही pawar पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
चौदा मध्ये काँग्रेसमध्ये असलेले अनेक लोक आता आपल्यासोबत आहेत. ती पार्टी रिकामी आहे. साहेबांची सभा समजा मणिपूरला ठेवली, किती लोक येतील? नाही येणार ना. पण यांचा आत्मविश्वास काय दुर्दम्य आहे बघा. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या आतापर्यंत आलेल्या अधिकतम जागा किती? मला वाटतं दोन आकडा कधीच पार नाही केला त्यांनी, दोन आकडा पार नाही केला, पण सगळेच पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहो, काही समजतच नाही. म्हणजे पंतप्रधान पद आहे का आपली ती खुर्ची कुठली संगीत खुर्ची आहे हे समजायचं काम नाहीये.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी शरद pawar यांच्यावर केलेल्या टीकेला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
ज्यांचे खासदार आले नाहीत त्यांनी पंतप्रधान पदाची स्वप्न बघू नयेत. कधी काळी तुम्ही सुद्धा दोन आकड्यात सुद्धा नव्हतात, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षाचा इतिहास बघितला पाहिजे. आज एक नक्की आहे की तुम्ही कितीही प्रयत्न केला की शेवटी आज तुम्हाला बेडूक फुगल्यानंतर बैल व्हायचा प्रयत्न करतो, पण नेमकं पुन्हा बेडूकाला बेडकाची अवस्था व्हायला आणि ती राजकारणामध्ये जनता, मायबाप जनता आहे ती ठरवते. आज तुम्हाला जरी वाटत असलं की तुम्ही दोनशे दोनशे त्रेसष्ट त्र्याहत्तर वर गेलात, पुन्हा दोनवर यायला वेळ लागणार नाही, अशा पद्धतीचं तुमचं काम आहे.
मतांचं विभाजन टाळण्यासाठी मनसेनं आमच्यासोबत यावं असं आवाहन ajit pawar यांनी केलंय. मनसेला राष्ट्रवादीनं सोबत येण्याची ऑफर दिली असंच या वक्तव्यावरून दिसतंय. आता राज ठाकरे या आवाहनाला कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एवढंच नाही तर राजू शेट्टींचे मतभेदही दूर करणार असल्याचं ajit pawar यांनी म्हटलंय.
मनसेने पण चांगले मतं म्हणजे घेतलेली होती, काही ठिकाणी लाख दीड लाख असे, तर ते पण बरोबर असतील तर अधिक जागा निवडून येण्याच्या करता मदत होईल. एखादी जागा मनसेला सोडली आणि मनसेने त्याबद्दल ऐकलं तर खरं काँग्रेसने, आमच्या राष्ट्रवादीने सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
satara त खासदार udayan raje भोसलेंचा खास गायकी अंदाज पाहायला मिळाला. satara नगरपालिकेच्या वतीनं जिल्ह्यातील नामांकित कला, क्रीडा, सांस्कृतिक व्यक्तींचा गौरव करण्यात आला. खासदार udayan raje भोसले यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं आणि यावेळी पुरस्कारानंतर udayan raje भोसले यांनी त्यांच्या खास शैलीत गाणं सादर केलंय. भारतीय लष्कराच्या तोफखाना विभागाचं महत्त्वाचं केंद्र म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं देवळाली इथलं आर्टिलरी सेंटर. तोफखान्यातल्या विविध तोफांची सज्जता, सैनिकांचं त्यासंबंधीचं प्रशिक्षण हे नाशिकच्या देवळालीत चालतं आणि याचा थरार नाशिककरांना अनुभवता आलाय.
Time of flight is twelve seconds. Rectangle. Time of flight is ten seconds and will be lowered by the detachment. This latest gun system provides a quantum leap in the capabilities of the Indian artillery.
आता पाहणार आहोत देश विदेशासह राज्यातील TOP 10 इंटरेस्टिंग बातम्या. सुरुवात करणार आहोत हिटमॅन रोहित शर्माच्या बातमीनं. टीम इंडियाचा उपकर्णधार रोहित शर्माच्या मुलीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर कौतुकाचा विषय ठरलाय. यामध्ये रोहित शर्माची मुलगी समायरा गोड हसताना दिसते. रोहितच्या या हसऱ्या परीचं त्याच्या चाहत्यांनी खूप कौतुक केलंय. किवींविरुद्धच्या टी ट्वेंटी मालिकेत स्मृतीबरोबर चांगली भागीदारी रचणाऱ्या जेमिमा रॉड्रिग्सनं आयसीसी रँकिंग सुधारलंय. या दोघींच्या I C C T twenty batting रँकिंगमध्ये सुधारणा झालेली आहे. रॉड्रिग्स दुसऱ्या तर स्मृती मंधाना सहाव्या स्थानावर पोहोचली आहे. वाराणसीमध्ये एक अनोखा क्रिकेट सामना रंगलेला पाहायला मिळाला आणि यावेळी खेळाडूंनी चक्क धोतर आणि कुर्ता परिधान केलेला होता. तसंच कमेंट्री संस्कृतमध्ये करण्यात आली. लोकांनी संस्कृतमधील कमेंट्री ऐकताच टाळ्यांचा यावेळी कडकडाट केला. कर्नाटकच्या साखरेबेलू एलिफंट कॅम्पमध्ये देशाच्या विविध भागातून सुटका करून आणलेल्या हत्तींचं ट्रेनिंग सुरू आहे. सध्या या ठिकाणी हत्तींचा पाण्यातील मुक्त संचार पाहायला मिळतोय. या हत्तींना पाहण्यासाठी पर्यटकही गर्दी करतायत. गुजरातच्या लोणावळा माहीसागर भागातील ट्रॅप कॅमेऱ्यात एक वाघ कैद झालाय. हा वाघ सात वर्षांचा असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सिंहांसाठी प्रसिद्ध असलेल्या गीर अभयारण्यात आता वाघही दिसू लागलेत. जम्मूच्या बडगाम इथं सुरक्षा बल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या ठिकाणी दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा बलाला यश आलंय. या ठिकाणी मोठा शस्त्रसाठा, दारुगोळा जप्त करण्यात आलाय. या दोन्ही दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे.
माओवाद्यांच्या दहशतीत असणाऱ्या गडचिरोली जिल्ह्याला जिल्हाधिकाऱ्यांनी दिलासा देण्यासाठी भेट दिली आहे. कसनासूर गावात गेल्या वर्षी झालेल्या चकमकीत चाळीस माओवादी ठार झाले होते आणि त्यानंतर देशभरात चर्चेत आलेल्या या गावाला नक्षलवाद्यांनी लक्ष्य करत आदिवासींचं हत्यासत्र सुरू केलं आणि त्यामुळे गावकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. तामिळनाडूच्या रामेश्वरममध्ये वनविभाग अधिकाऱ्यांनी प्लास्टिकचा कचरा साफ केला. हे अधिकारी स्कूबा डायव्हिंगमध्ये प्रशिक्षित असल्याची माहिती समोर आली आहे. गल्फ ऑफ मन्नारमध्ये ही मोहीम राबवण्यात आली आहे. इटलीच्या जेट कॅप्सूल कंपनीने एक खास लक्झरी पोड बनवलाय. याची किंमत एक कोटी अठ्याहत्तर लाख रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. या जेटमध्ये आठ ते बारा पॅसेंजर प्रवास करू शकतात आणि यामध्ये बार आणि बाथरूमची सोय देखील उपलब्ध आहे. एकशे चौदा किलोमीटर प्रति तास असा या बोटचा स्पीड आहे. Maruti Suzuki Ertiga diesel engine सोबत लवकरच लॉन्च होण्याची शक्यता आहे. दीड लिटरचं हे डिझेल इंजिन असण्याची शक्यता आहे आणि या गाडीची किंमत सात लाख चव्वेचाळीस हजार रुपये ते दहा लाख नव्वद हजार रुपये इतकी असेल.